तुम्ही ऐकताय बिग एफ एम बडे नवाब आर जे श्रेयस बरोबर. आज बिग स्पॉटलाइटमध्ये आपल्याशी चर्चा करण्यासाठी आपल्याबरोबर आहेत रेणुका माता मंदिर कमानीजवळ बीड बायपास सातारा परिसर छत्रपती संभाजीनगर येथे असणाऱ्या Me and Mummy test tube baby centre येथे कार्यरत असणारे सुप्रसिद्ध वंध्यत्व निवारण तज्ज्ञ Dr.Yogesh Shinde जी. पण डॉक्टर, थोडंसं पुढे जाऊयात आणि आज मला इथे जेव्हा आपले लिस्नर्स काही गाणी ऐकत होते ना, दरम्यानच्या काळात मला एक गोष्ट इथे अभिमानाने सांगावीशी वाटते की इथे आत्ता मी बाहेर बसलो होतो आणि मी इथे वाचलंय की एकोणीस वर्षांनंतर सुद्धा एका दाम्पत्याला पुत्रप्राप्ती झाली. हे अक्षरशः हा ही जादू आहे, हा चमत्कार आहे का? तर तो आहेच, पण त्याचबरोबर डॉक्टर शिंदे आणि त्यांच्या संपूर्ण टीमचे याच्यामध्ये अथक प्रयत्न आहेत आणि तो विश्वास आहे विज्ञानावरचा. आणि पण याविषयी जाणून घ्या डॉक्टर. पण आज जेव्हा या छान वास्तूमध्ये आपण बसलेले आहोत, हे हॉस्पिटल असे जे अतिशय चांगलं आणि नुसतं हॉस्पिटल म्हणून नाही तर हॉस्पिटॅलिटीच्या दृष्टीने सुद्धा अतिशय चांगली जागा आहे, तर मला सुरुवातीला ह्याविषयी ऐकायला आवडेल की आपल्याकडे काय काय ॲडव्हान्स टेक्निक्स आहेत, काय काय ॲडव्हान्स उपचार पद्धती आपण वापरतो या I V F क्षेत्रातल्या आणि कसं आपण निसंतान जोडप्यांना मदत करता संतानप्राप्तीसाठी.
खरंच श्रेयस, ह्या फील्डमध्ये काम करत असताना विचार येतो आणि सगळ्यांनाच हा प्रश्न असतो की I V F म्हणजे फार मोठं तंत्रज्ञान आहे, हाय फाय फॅसिलिटीज असतात, अगदी मोठ्या मोठ्या मशिनरीज असतील, काय माहित कसं गर्भ तयार होत असेल.
हम्म.
नक्कीच ही एक प्रगत तंत्रज्ञान तर आहेच, पण मी म्हणेल जर मला कोणी विचारलं की सर तुमच्याकडे असं काय आहे, अशा कोणत्या मशिनरीज आहेत, तर मी म्हणेल एक जे आत्मविश्वास जो द्यायचा असतो ना पेशंटला, तो जर आपण तुम्ही पेशंटला दिलात ना, त्यांच्या मनातलं नव्वद टक्के दुःख हे विसरून जातात ते.
क्या बात.
एक आत्मविश्वास ज्यावेळेस त्यांना भेटतो ना की नाही इथं मला भेटणार आहे, आणि ते आत्मविश्वास आम्हाला द्यायचा असतो.
हम्म.
हा माझ्या प्रत्येक स्टाफचं काम आम्ही त्यांना सांगत असतो की तुम्ही प्रत्येक पेशंटला ते एक बळ द्या की तिला होऊ शकतं.
हम्म.
हे बळ त्यांना नव्वद टक्के काम करतं, आम्हाला फक्त दहा टक्केच काम करायचं असतं. काय त्या मशिनरीज आहेत त्या सगळीकडे सेमच आहेत.
हम्म.
आज माझ्याकडे असू द्या किंवा मुंबईला असू द्या किंवा अमेरिकेत असू द्या, मशिनरी सेम आहेत, फक्त त्यांना द्यायचं असतं ते बळ. ते जर बळ फॅमिलीनं दिलं, डॉक्टरनी दहा टक्के जरी दिलं, ती प्रेग्नंट होते.
क्या बात आहे डॉक्टर. खरं तर प्रश्न अवघड होता, पण तुम्ही इतकं उलगडून सोपा करून सांगितलं ना की अर्ध ओझं कमी केलं असं मी म्हणेन. कारण ह्या सगळ्यांमध्ये मशिनरी सगळीकडेच सेम आहेत, पण ते म्हणतात ना की माणूस आणि त्यांनी दिलेलं पाठबळ किती महत्वाचं. वंध्यत्व निवारण, I V F, test tube baby process याविषयी सुयोग्य मार्गदर्शन मिळवण्यासाठी व अपॉइंटमेंट बुक करण्यासाठी कॉल करा eight nine eight three seven nine eight two eight nine या नंबरवर आणि सुप्रसिद्ध वंध्यत्व निवारण तज्ज्ञ Dr.Yogesh Shinde जी यांचे YouTube channel doctor Yogesh Shinde याला फॉलो करायला विसरू नका. ऐकत रहा बिग एफ एम बडे नवाब आर जे श्रेयस बरोबर, धुन बदल के तो देखो.